एक मिनिट, इथनं इथनं उठा सगळे, सगळे उठा.
पोलीस खातं आहे इथं.
ए इथं उठा, ह्याच्यामुळे सगळं. ए चला बाहेर, चला, ए चला बाहेर प्लीज. ए चला, कुठं जायचं? ए चला बाहेर, चला उठा, ए उठा भैया, जरा सर बाहेर चला, बाहेर चला, चला, ए चला.
सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे.
ए गुंड्या बसून घे खाली सगळी. अजून कुस्त्या खूप मोठ्या आहेत, बसून घ्या
बरकतनं कब्जा घेतलेला आहे पृथ्वीराजचा.
जरा जरा. ए बसून घ्या की मागं दिसून झाले, मागं दिसून झाले, बस बसून घ्या जरा.
जरा बाहेर स्क्रीनवर दिसत नाही आहे बघा.
घुटना ठेवलेला आहे आणि
पृथ्वीराजनं कब्जा घेतला.
भारतीय सेना दलाचा पैलवान आहे पृथ्वीराज पाटील. धनाजी पाटील आणि संग्राम पाटील हे त्यांचे चुलते. शाहू कुस्ती केंद्र कोल्हापूर वाजता जालिंदराबा मुंडेंच्या मार्गदर्शनाखाली त्याच्या जडणघडणीचा कुस्तीचा कालखंड तिथं गेलेला आहे. कधी काळी मोतीबाग तालीम कोल्हापूर सतरा आणि एकाहत्तरचे महाराष्ट्र केसरी दादूमामा चौगुले आणि इथून पुढे चंबुखडी शाहू कुस्ती केंद्र कोल्हापूर आणि आता भारतीय सेना दलामध्ये सुभेदार म्हणून असा त्याच्या जीवनाचा प्रवास. आणि दोन हजार बावीस ला सातारा अधिवेशनमध्ये सर्वात कमी उंचीचा महाराष्ट्र केसरी समाधान घोडके, त्यानंतर हा पृथ्वीराज पाटील, नरसिंह यादव, कमी उंचीचे पैलवान आणि यशाचं शिखर गाठणारे पैलवान असा त्याचा नाव लौकिक झालेला आहे.
छोटा जस्सा, छोटा जस्सा, आप अंदर आइए. छोटा जस्सा
त्या पृथ्वीराजसाठी टाळ्या करा सर्वांनी. आज बरकत पैलवान बरोबर फाईट देण्यासाठी सज्ज आहे. चेंदूरच्या ऐतिहासिक मैदानामध्ये हरियाणा विरुद्ध महाराष्ट्र असा मुकाबला सुरू झालेला आहे.
प्रकाश बनकर विरुद्ध पृथ्वीराज पाटील ही कुस्ती फायनलची झाली होती महाराष्ट्र केसरीसाठी.
पुढच्या कुस्ती लावण्यासाठी तयार राहायचं आहे सर्व चंदूरमधील वस्ताद अण्णासो वाघमोडे, बापूसो मांगलेकर, बाळू पाटील, रामचंद्र दादू रेंदाळे, अशोक शामराव शिंदे, खंडेराव निकम माजी सैनिक या मान्यवरांनी कृपया पुढची कुस्ती लावण्यासाठी तयार राहायचं आहे.
दुहेरी पटाला बरकत गेलेला होता आणि मोठ्या तडपेनं जागतिक कुस्तीचा अभ्यास असणारा पृथ्वीराज
मैदानाजवळ यायचं आहे आपण सर्वांनी.
तो हल्ला धुडकवलेला आहे आणि कब्जा पकडून लांब पकडलेली आहे. विनोद देसाई सारखे महान मल्ल या महाराष्ट्राचे तिथं पंच म्हणून काम पाहतात.
डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे, आपण आत यायचं आहे.
मी अनेक वेळा त्यांच्या कुस्त्या समाधान घोडके बरोबर पाहिलेले आहेत, नितीन खुर्दा बरोबर पाहिलेले आहे, कांताराम तरंगे, पैलवान राघो बुधावले, सुनील चौगुले अशी एक फळी होऊन गेली महाराष्ट्रामध्ये. पैलवान सचिन दास, सुधाकर गोंडा अशी नावं महाराष्ट्रामध्ये होती. त्यामध्ये विनोद देसाई एक नाव होतं. पैलवान अनिल कोळेकर, बापू मंडले,
फोटोग्राफरांनी फिरता राहायचं आहे.
संदीप वाळकुंजे,
मच्छी गोत्याची पोझिशन घेतलेली आहे प्रकाशना.
नरसिंह यादव, महेश वरुटे.
मच्छी गोता.
पृथ्वीराजनं कब्जा घेतलेला आहे. आणि कोल्हापूर कुस्ती पंढरी या जिल्ह्याच्या मातीत किती ताकद आहे, जगाचं नेतृत्व करण्याची ताकद आहे त्या पृथ्वीराजच्या बनगटात.
आतापर्यंत त्रेपन्न महाराष्ट्र केसरी झाले, त्यापैकी कोल्हापूर जिल्ह्याला तेरा गदा मिळालेल्या आहेत, पुण्याला आठ गदा मिळालेल्या आहेत, सोलापूरला सहा गदा मिळालेल्या आहेत आणि सांगलीला चार गदा मिळालेल्या आहेत.
फोटोग्राफर फिरता राहायचं आहे.
हो.
कोण किती साली महाराष्ट्र केसरी झाला सगळं सांगू शकेन मी.
आणि पृथ्वीराज पाटील विजय झालेला आहे. फौजी
यानंतरच्या कुस्तीसाठी सर्व वस्ताद मंडळींनी व्यासपीठ.
टाळ्या करा की.